शेतकरी बंधूंनो, फळ पिकामध्ये फळांचा आकार वाढण्यासाठी, शेंगवर्गीय पिकामध्ये आकार आकार वाढण्यासाठी, त्याचबरोबर कापूस पिकांमध्ये बोंडांचा आकार वाढण्यासाठी, त्याचबरोबर जे काही भाजीपाला वर्गीय जे काही पिकं आहेत त्यांच्यामध्ये पिकाचा आकार वाढण्यासाठी, साईज होण्यासाठी पिकाला पोटॅशची आवश्यकता असते. त्याच अवस्थेमध्ये पिकाला पोटॅश देणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो नमस्कार. तेरा झिरो पंचेचाळीस या खताचा वापर कोणत्या अवस्थेमध्ये करायचा आहे, पिकाला कोणत्या अवस्थेत आपण पिकाला आपण देऊ शकतो आणि ते दिल्यानंतर पिकाला कशा पद्धतीने फायदा होणार आहे, ते पिकामध्ये कशा प्रकारे कार्य करते त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळेल. तेरा झिरो पंचेचाळीस या खतामध्ये दोन मुख्य अन्नद्रव्य असतात, एक म्हणजे नायट्रोजन आणि एक पोटॅश. नायट्रोजन हा याच्यामध्ये तेरा टक्के असतो, तर पोटॅश हा पंचेचाळीस टक्के उपलब्ध असतो. ज्या वेळेस पिकाला सर्वात जास्त पोटॅशची आवश्यकता किंवा नेत्राची थोड्याच प्रमाणात आवश्यकता असते त्याच वेळेस आपल्याला दे देणं गरजेचं आहे. पण हे कसं ओळखायचं? आपल्या पिकामध्ये फुलधारणानंतर फळाच्या परिपक्वतेसाठी, साईज होण्यासाठी ज्या वेळेस पिकात आवश्यकता असते आपल्याला देणं गरजेचं आहे. कारण सगळ्यात शेवटी झिरो झिरो पन्नास या खताचा वापर आपण करू शकतो, पण त्यापूर्वी थोडी साईज होण्यासाठी पोटॅश आणि नेत्र या दोन्ही म्हणजेच नायट्रोजन या दोन्ही गरज असते, पिकाला हे देणं गरजेचं आहे. तर फळमध्ये शर्करेची निर्मितीसाठी देखील याचा वापर होतो. काही फळ पिकं आहे ज्यांच्यामध्ये आपल्याला गोडवा निर्माण करायचा आहे, फळ गोड होण्यासाठी पोटॅश देखील वापर होतो त्यावेळेस देखील, कारण की पोटॅशच्या गरजेची निर्मिती होणे आणि वा त्याचा वापर गोड होण्यासाठी आपण होतो. तुम्ही म्हणजे तेरा झिरो पंचवीस याचा वापर फळाचा आकार होण्यासाठी, शर्करेची निर्मिती होण्यासाठी वापर करू शकतात. त्यानंतर शेंगावर्गीय पिकांमध्ये होण्यासाठी याचा वापर करू शकतात आणि कापूस पिकामध्ये बोंडांचा आकार वाढण्यासाठी याचा वापर तुम्ही करू शकता. तर फळ पिकांसाठी व भाजीपाला पिकांसाठी तुम्ही ड्रीपमधून देऊ शकतात, तर पिकां पिकांसाठी तुम्ही फवारणीमधून देऊ शकतात. तुमची मक्का असेल, मक्कालासुद्धा तुम्ही तुरी अवस्थामध्ये देऊ शकता. याच प्रमाण फवारणीसाठी तुम्ही प्रमाण तीन ते पाच ग्रॅम प्रति लिटर फवारणी करू शकतात किंवा ड्रीपच्या माध्यमातून देण्यासाठी तीन ते पाच किलोप्रमाणे एका एकरला देऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर समाधान काळे शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.